हे असं लिंबू आम्ही आहे दोन हजार रुपये दे ना.
हट, हट. मेल्या.
माप्यावरून माप्यावरून कोणतरी आला असेल ह्यो.
माप्यावरून
मापे नाही तर कलंबोलीवरून आला असेल कोणतरी.
यो लिंबू ना यो. काय बोलता मा, बरे आहेत ना? बरे आहेत, चला. हा.
आम्हा येत ना शिंद्यानी भरायला सांगल्या सगळं पोरीना, सगळा पोरीना पैसा बिसा सगळं पोरी, तुला काहीच नाही.
तर गाईज इथं लिंबू गुलाल बहिणी यांचे
रगत बी
हो रगत पण टाकले. आता यांना समज नाही लिंबू गुलाल ना बिजा काही बी टकले.
मला बी जरा
रावल्या यो लिंबू मला ज्यूस करून पिवायचा क पिऊ का?
टोपी करायला लागेल, टोपी होय.
तर गाईज यो लिंबू आहे ना तो मी लिंबू सरबत करून पिणार आहे.
ए मंगेल दाखव जरा, मंगेला सांगेल बघ.
कंटिन्यू बघा तुम्ही. म्हणजे तू पिणार आहे का?
मला तरी वाटते यो ना
<laughs>
माप्यावरून माप्यावरून कोणतरी आला असेल ह्यो.
माप्यावरून
मापे नाही तर कलंबोलीवरून आला असेल कोणतरी.
यो लिंबू ना यो अरे ब हे असं लिंबू आम्ही चावून खातो. हे जादू टोना करतो आमच्यावर.
पण माप मापा आणि कलंबोलीवरून येणाऱ्या लोकांनी सावध राहावं जरा.
सांग.
आमच्याकडे अशी निंबू कर्तव्य करू नका.
पैसे कंच आणले ना ना.
आमचा ग्राउंड आहे इकडे.
कर राहुल कसं विचारलं तो लिंबू जादू टोंडा आमच्यावर. ते सांगू तुम्हाला आमच्यावर जादू टोंडा करता तुम्ही.
म्हणजे
आवळ्या शिंगा बघा काहीच कवड्या शिंगा ना आमच्या. जेवायला का बनवले आहे
भाजी भाकर,
काय?
भाजी भाकर.
हा. तर गाईज आम्ही आता विरारमध्ये आहे मी आणि बघू शकता किती मोठा तलाव, मस्त नेचर आहे इथं. भरपूर वर्षातून आलोय मी विरारमध्ये. हे बघा मासा बी पकडताना वाटते माणसाने.
कामाची बाई ना.
मग व्हिडिओ नको का तुझा
हट, मनाला गे कोणी बी नाही हात तिथे गेल्यावर जावं येतात माझ्याकडे.
कला फॅन बिग फॅन करायला लागेल मा.
नाही मी तर तुझी सांगते नाकरं घालून रे.
हा ना
तुला चांगलाच काम
मग क फॉर्म करा, मोदीचा फॉर्म भरत
मग मोदीचा मी मग तुला सांगणारच नाही माझा म्हणजे ना सांगणारच नाही
फॉर्म भरत तुला जाशील का मग?
माझा मी मग मी तर कर तुझी माघारी लागून
मोदीने थोडं पैसे दिले ना ते एकनाथ शिंदेने दिले ना मा.
एकनाथ शिंदे हा मग एकनाथ शिंदेनी भरायला सांगल्या.
बहिणीचं ते ब- काही भरलं चांगली आहे मी का भर.
मग त्याला सांग बरं, तूच माझा भाऊच आता काय त्या, तूच बरं फॉर्म भर.
आता तो का भराल, तो का गोल भरा, तो का गवर
हा काय गावाला म्हणजे काय रे ते ठाण्याला तर ते इथं.
ठाण्यालाच म्हण हे तू म्हणा त्याच्याजवळ एक दिवस माझा हिस्सा तरी भर.
हम्म. हाय
मग
म्हणजे ते पंधराशे पंधराशे पण ते कमी आहे ना सा
कमी आहे मग दे म्हणा पन्नास हजार रुपये सांगेल ना माझा पक्क्या अवकत पक्की माझी कमी म्हणा पन्नास हजार रुपये मग कर बोलू काहीतरी म्हणा आली भीक मागाशी वारी आली विचारली नाही
लागताना का आवर पैसे तुझ्या वाचून हाय आवरे पैसे असून त्या पहिले पैसे मग.
का तो पैसे मिळते म्हणा का तर तुझा वापर
हा आवरे पैसेवाले आवार तुझं दागिनं गल्यान तुझे काय दागिनं दे रे पोरीनं दिलं.
हा दिलं सगळं सगळं पोरीना सगळा पोरीना पैसा बिसा सगळा पोरी तुला काहीच नाही.
हा थांब मी तुझे मालच एकाला नाही बस झाला.
माल रे नेली बाईनी मुरबारा
कला तिला कला दिली आई मला आज दोन हजार रुपये पाहिजे.
म्हणे जात करत घरान ग उपटीच्या लागत करू
आई दोन हजार रुपये दे ना,
हा पांचा लिहिल्या
दे ना आई.
कशी
आई दोन हजार रुपये दे ना.
हट मेल्या.
तर गाईज आता चाललोय आम्ही बर्थडेला आणि मीत पण आहे माझ्यासोबत. बघू आता माझ्या मित्राचा म्हणजे सूरज म्हात्रेचा बर्थडे आहे आणि मी आता डोंबिवलीच्या ब्रिज वरती आहे.
किधर है? अरे हाय, काय?
अरे इकडे थांब ना एक मिनिट. आता काय हा काय ना असं आलो मुंडे आलो. गाईज त्याला बघा शॉक लागली वाटते याला. त्या काय हागवे गेले का बरं?
अरे नाही तो मला
ते बघ ते कसं नाचतात बघ, नाच ना ते बघ कसे नाचतात गाईज.
नाही. अरे नाही.
अरे नाच ना बाबा पलाला. काय जसं मला पण नाचायचं आहे ते आता ये नाही त्याला काय करू अजून ये. तर गाईस पोहोचलो आम्ही सूरजच्या घरी आणि काको काय तरी चालले बोलते. काको काय झाला? तर चला जाऊया सूरजच्या घरात. <laughs> माझ्या चालू आहे ना ये रे ना. तर गाईज लाइटिंग दिवाळीची बघा कसली लावले. पोहोचलोय आता सूरजच्या घरा पोहोचलो. तर बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. भाऊजी स्माइल बघ का बघितले ना मग मी काय ब्रो काय बोलतो मग काय? अरे आताच आहे मी माणूस नवीन. बघ ना इथं ड्रोन शूट केला तुमचं.
हा
बोल रोहित. हॅलो, बोल ना.
हा का?
हॅलो.
काय का करे बघते सरकारने तर मोबाईल मध्ये.
हॅलो.
हा, इकडे बघ. थांब एक.
नाही ना, मग ये ना मग काय.
तर गाईज, फिश टँक मध्ये खारा मासा आणले दऱ्यांना धरून.
नाही नाही, तू ये.
कर.
नाही नाही, तुझे कार्यक्रम कला थांबताव आम्ही एवढा घाई नाही.
फिडिंग म्हणजे ऐक ना, तो खारा मासा तुला कुठे भेटला? जेव्हा ती पूर आलता तो पुरामध्ये वाहत आलता का?
बरं. व्हिडिओ बनवतो.
तर गाईज, शंकरपाले आणल्या ना आता. शंकरपाले चमचमीत खाणार. काय बोलता मग, बरे आहेत ना? बरे आहेत, चला. तर गाईज, तुम्ही लबू बघितला असेल, यो फुफुफू, यो का फुफुफू ना. के रे बाला, काय करते असं? तर गाईज, फायनली संपला माझा फिट्स हो केले भाईने.
बघितलं काय खंट घेतल्याने.
शंकरपाल्या ते आणल्या.
गाईस, फायनली संपला माझा. बघितलं तुम्ही काय घेतल्याने?
हा, काय घेतला?
किती भारी कॉमेडी होती गाईस.
कसं असतं माहिती आहे का?
संपला माझा.
<laughs>
ए, त्याला भोंका ना पण त्याला.
त्याच्या आई झालो थांब ना मग काय.
तू ब्लॉग नको काढू, तुला शिव्या खायच्या आहे लोकांना ब्लॉग.
म्हणजे आज टोंग टोंग जास्त वाजणार आहे का?
तसं सांग.
ए, तुला लाजा बिजा ठेवा जरा रक्षा.
लास्ट लास्ट करंजा यांना यांना एवढं भारी ना खायला आणायचं.
काय रोहित गरीब आहो.
का गरीब भाऊ.
हम्म.
बोल ते.
तो फिट्टो मध्ये जाते ना, आम्ही टपरीवाला सँडविच खाता नाही रे मग.
ये ना घरी सगळे आम्ही. नाही थांब थांबलो म्हणून थांबलो घरी.
तुझं सँडविच खेळता थांब ना मी भारी
आ.
त्याला फोन करतो, बोलत घ्यायचा.
तुझे सँडविच वर चाकूच्या कशा कापा करता बघ खाली.
अरे आता आम्ही काय ते केक घेतला ना, आलो रे मग तो.
के रे हा?
पापड.
लय सोचले असतात रे इथं बोलतो.
हा के येलकून द्यायचा के द्या येलकुंदा नाही वलकुंदा माहिती तुला.
मला वाटलं झाडाची साल काढून आणले. ना, झाडाची साल काढून आणले.
हम्म.
तिला बघून ना केले.
त्यानं सत्तरचा नाश्ता केले.
बाबा बाबाचा कसा बोल, बाबाचा कसा बोल, बाबाचा निघत होता का?
हम्म, पन्नास केकला दिले ना सत्तरचा नाश्ता.
पिता हात ते बघ.
काय ना, यांना बोललो तीन घ्या,
असं नको ना रोहित करू,
मा
यांना बोललो तीन केक घेऊ तर
घेऊन ये ना.
का याला फोन केला मी बोलतो
एकच घ्या.
मग
नको आणू बोलतो.
काय पोरं केक घेतला मी घेतले केक
तुला फोन नाही केला मी अक्षय? हा मग.
केक कोण खाते?
संत्या जावं दाखा.
छान बटारच खाता ना लोक. के रे बरं जाते काही ड्रोन शूट एकदम. ए भाऊ का बघायला बघले.
अरे हाय. अरे तिथे तू पण.
तर गाईज, अजून काय बरुदारी काय दहा मिनिटं भरायची.
शिवराज.
केक कापताना घे परत.
काय के चिवरा हात.
केक कापताना घेऊ का?
आतल्या आतल्या ना नाही ना.
तर गाईज आता चिवडा खातो. यो पण या बोला रे. गाईज आता एक चिवडा खातो.
हिला त्याला जागा दे रे.
ए जास्त बोलू
दे रे.
काजू खरं
नको हा.
बस ना.
ये चिवडा का?
काजू खरंच का?
तू लय अनफॉलो करतो ना मला.
काजू खरण किशन घाल.
चेक करता का तू? मी तुझं ऐकलंय ना, नुसतं अनफॉलो करत असतो.
गाईज पहिले चार पाच काजू उचलले आणि काय बोला त्याला.
तुला नाही अनफॉलो करता, टेन्शन घेऊ नका तू.
म्हणजे ही मूस ठेवली हो कोणी नक्की? आम अरे हो.
हे जा, पडू नको.
आमच्या गावात नसाच एक.
क्लीन शीट
चारा किती भारी होत ना.
दुकानवाला एवढा आहे, इथे मागे कोण लावेल?
काय?
बघ बघ बघ.
नको लांब जायचं.
तर गाईज काऊशान बघता हो, एक एक शिंदाना उचलते हो.
केक पण नाही कापला.
आमचा बंटी होते म्हणून.
केक कापायला करवात आणायला गेले तो घरा.
बनते.
पैसा.
आम्ही हँडली तलवार जंगावली ते जंगाव
या या
या काजू घ्या.
फॅब्रिक.
स्वतःच दाखवतो ना, स्वतःच घालता.
<laughs>
मी दाखवली ना त्या दिवशी. अरे हसता.
ए पाहायला लागेल म्हणजे.
मग तुम्ही घेतलेले वापस असाल ना ठेवत पण ते नामाललेले नाही.
चला तर आता केक कापून घेतो गाईज आम्ही.
टोपी काढून का डोक्याला केस तुझे केक लावायचा आम्हाला. अरे काय
घासाचा माणूस आहे की ह्यो.
रम्या
याच्या कानात घालू का केक?
तू खाली हॉटेलवर निघ, पोच घराच्या बाहेर.
चल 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 जाऊ चल.
तुला दाखवत जाऊ लोक मी.
हे माचीस दे ना.
काय कर का उशीर पडतं केक कवल
बंद कर ना रोहित, ते पंखा बंद कर ना आता. याच्यावर याच्यावर जाईल ना भाई, असं गाडी चाललं ना त्याची आलेले.
कसं जाईल?
दारी झाली तर ठीक. हा, मग टेन्शन दिसणार आहे, हेच घालले तर. अरे लेंदावरच लास. राम कृष्ण हरी जय जय. अरे काय कोण असत
जरल द्या.
लल्ल्याच्या वाडग्यांचा घासलं ना माजरीच.
Happy birthday.
Suraj जिमचा सीट मारून तर नाही आला तो का? नाही ना, बर्थडे आहे ना. हॅपी बर्थडे आहे का सूरज कालन.
सूरज कालन केने.
सूरज केने रात्री होता.
साजनचा भाऊस.
घे सूरज.
तर गाईज चाललो आता आम्ही काहीतरी खावायला.
चला.
भाऊची बघा, भाऊने दारी वगैरे भारी केली. भाऊच्या लुक बघा तुम्ही गाईज.
चाललो चल.
नाही ते मुशीवरच फिदा मी भाईचे. तर गाईज फुल सोय आहे भाईची आणि पब्लिक बघा, पब्लिक बघा गाईज, नुसती एवढी पब्लिक आहे. सूरजचा बर्थडे आहे, त्यांनी पार्टी दिली आहे.
तुझ्या खांद्यावर वारील घ्या.
तो आता इथं बसणार आहे धाब्यावरती.
ए सोन्या.